नमस्कार मित्रांनो, आपलं या चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये आज GKचे एकूण 25 प्रश्न आपण यामध्ये घेणार आहोत. त्यामधले बरेचसे महत्त्वाचे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे, येणाऱ्या पुढील स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 126, गणेश वासुदेव जोशी यांच्या पत्नी सरस्वतीबाई जोशी यांनी पुण्यात कोणती सामाजिक संस्था स्थापन केली? तर कोणती संस्था स्थापन केली होती? तर श्री विचार शक्ती ही संस्था सरस्वतीबाई जोशी यांनी स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 127, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर कोठे भरले होते मित्रांनो? 28 ते 30 डिसेंबर या दरम्यान 1885मध्ये. आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली भरले होते? उमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली कळबादेवी येथील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेच्या सभागृहामध्ये ते भरण्यात आले होते. परंतु हे जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे पहिले अधिवेशन आहे हे पुण्यामध्ये नियोजित होते मित्रांनो, परंतु त्या ठिकाणी कॉलराची साथ आली व त्याच्यामुळं ऐनवेळेला काय झालं, हे अधिवेशन मुंबईला शिफ्ट करण्यात आलं. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 128, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर किती प्रतिनिधी उपस्थित होते संपूर्ण भारतातून? 72 प्रतिनिधी उपस्थित होते. त्यापैकी महाराष्ट्रामधले किती? तर 20 प्रतिनिधी हे महाराष्ट्राचे व बाकीचे सर्व भारतातून उपस्थित होते. आणि त्या 20 पैकी जास्तीत जास्त हे पुण्याचे होते महाराष्ट्रातून. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 129, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व त्यांचे अध्यक्ष. आता बऱ्याच वेळेस या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षावर प्रश्न विचारला जातो. तर दुसऱ्याचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी. तिसऱ्या काँग्रेस जे अधिवेशन आहे त्याचे अध्यक्ष होते बदरुद्दीन तय्यबजी. चौथ्याचे होते जॉर्ज युल, हे बाहेरील होते चौथे, व तिसऱ्याचे मुस्लिम अध्यक्ष होते. नंतर पाचव्याचे अध्यक्ष कोण होते? सर विल्यम वेडरबर्न. तर अशा पद्धतीने हे 5 अध्यक्ष लक्षात ठेवा. नंतर प्रश्न क्रमांक 129, गोपाळकृष्ण गोखले कोणास गुरु मानत? तर गोपाळकृष्ण गोखले कोणास गुरु मानत? न्यायमूर्ती रानडे, गोविंद महादेव रानडे यांना ते गुरु मानत. प्रश्न क्रमांक 130, महात्मा गांधी हे कोणास राजकीय गुरु मानत? तर कोणास राजकीय गुरु मानत? गोपाळकृष्ण गोखले. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे.
प्रश्न क्रमांक 131, हिंदुस्थानच्या जमा खर्चाची तपासणी करण्यासाठी इसवी सन 1896मध्ये कोणते कमिशन नेमले गेले होते? तर कोणते कमिशन नेमले गेले होते? Welby commission. प्रश्न क्रमांक 132, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर इसवी सन 1905मध्ये कोणी? गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली होती. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 133, मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखतात? तर कोणास ओळखतात? फिरोजशाह मेहता यांचं मुंबईवर त्या काळी राज्य होतं असं मानलं जातं, म्हणून त्यांना मुंबईचा काय म्हटलं जातं? मुंबईचा सिंह म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 134, बंगालची फाळणी कोणी केली होती? तर बंगालची फाळणी कोणी केली होती? लॉर्ड कर्झन यांनी 1905मध्ये ती बंगालची फाळणी केली होती. तर ही फिरोजशाह मेहता व लॉर्ड कर्झन हे काय होते? वर्गमित्र होते मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणून ते इंग्रजांचे पुरस्कर्ते होते. तर प्रश्न क्रमांक 135, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केलेले आपल्याला बघायला मिळतात. प्रश्न क्रमांक 136, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली होती मित्रांनो? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती. नंतर प्रश्न क्रमांक 137, नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा खून कोणी केला होता? तर कोणी केला होता? अनंत कान्हेरे हा औरंगाबादचा तरुण होता, याने नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनचा खून केला होता. नंतर प्रश्न क्रमांक 138, विदा सावरकर यांनी कोणत्या संस्था स्थापन केल्या? तर त्यांनी दोन संस्था स्थापन केल्या होत्या. तर कोणकोणत्या दोन संस्था होत्या? 1899मध्ये त्यांनी मित्रमेळा ही संस्था स्थापन केली होती व 1904मध्ये कोणती अभिनव भारत ही संघटना त्यांनी काय केली होती? स्थापन केली होती. नंतर प्रश्न क्रमांक 139, कोल्हापुरात शिवाजी क्लबची स्थापना कोणी केली होती? तर 1893मध्ये कोणी? हनुमंतराव कुलकर्णी यांनी शिवाजी क्लब ही कोल्हापुरात संस्था स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 140, जर्मनीतील स्टुटगार्ड येथे कोणी भारताचा राष्ट्रध्वज फडकवला? तर जर्मनी येथील स्टुटगार्ड येथे कोणी? मादाम कामा, ज्या पारशी कुटुंबातील होत्या मुंबईच्या, तर यांनी काय केलं होतं? जर्मनीतील स्टुटगार्ड येथे भारताचा राष्ट्रध्वज त्यांनी सर्वप्रथम फडकावला होता. प्रश्न क्रमांक 141, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र स्थापन केले? तर कोणते वृत्तपत्र स्थापन केले होते? केसरी हे मराठी व मराठा हे इंग्रजीमध्ये 1880मध्ये लोकमान्य टिळकांनी हे वृत्तपत्र स्थापन केले होते. यामध्ये त्यांना पार्टनर कोण होते संपादक म्हणून? आगरकर हे त्यांचं काम बघायचे, परंतु नंतर त्यामध्ये मतभेद निर्माण झाले व त्यांनी सेपरेट त्यांचं काम सुरू केलं. तर प्रश्न क्रमांक 142, पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणी केली? तर कोणी केली होती? लोकमान्य टिळकांनी. कधी? 1880मध्ये त्यांनी ही स्थापना केली होती. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 143, पुणे येथील फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणी केली? तर लोकमान्य टिळकांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली होती. कधी? 1885मध्ये. बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले जातात आणि हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर प्रश्न क्रमांक 144, टिळकांनी गणेशोत्सव कधी सुरू केला? तर कधी सुरू केला होता मित्रांनो? 1893मध्ये टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला होता. व शिवजयंती हा पण उत्सव टिळकांनी सुरू केला आहे, तो कधी केला होता? 1995मध्ये. प्रश्न क्रमांक 145, टिळकांच्या चतुसूत्रीमध्ये कशाचा समावेश होतो? तर चार गोष्टी लक्षात ठेवा चतुसूत्रीमध्ये: स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चार गोष्टींचा या चतुसूत्रीमध्ये टिळकांचा समावेश होत होता. प्रश्न क्रमांक 146, टिळकांनी मंडाले चतुर्मुखात कोणता ग्रंथ लिहिला? तर कोणता ग्रंथ लिहिला होता? गीता रहस्य हा ग्रंथ त्यांनी तिथे लिहिला होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 147, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणत? तर कोणी म्हटलं होतं? व्हॅलेंटाईन चिरोल यांनी लोकमान्य टिळकांना काय म्हटलं होतं? भारतीय असंतोषाचे जनक. प्रश्न क्रमांक 148, होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर कोणी केली? 1916मध्ये ॲनी बेझंट अड्यार या ठिकाणी त्यांनी केली होती व महाराष्ट्रामध्ये याचं काम कोण बघत होतं? लोकमान्य टिळक हे होमरूल लीगचं काम बघत होते. तर प्रश्न क्रमांक 149, महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतले? तर कधी परतलेले? 9 जानेवारी 1915 रोजी ते भारतात परतले. म्हणून त्या 9 जानेवारीला काय कोणता दिवस म्हणून आपण साजरा करतो? भारतीय प्रवासी दिन हा 9 जानेवारी रोजी आपण साजरा करत असतो. प्रश्न क्रमांक 150, महात्मा गांधी यांचा जन्म केव्हा झाला? तर केव्हा झाला होता? 2 ऑक्टोबर 1869 गुजरातमध्ये पोरबंदर या गावी त्यांचा झाला होता. तर ही होती आजची 25 प्रश्न. तर हे म्हणून याची जर तुम्हाला उत्तर येत असतील, 25 पैकी किती प्रश्नांची उत्तर येतात, तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या AYL academy या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूयात पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.